नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी OMKar KALE आपले गावाकडचा बाजार या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आज वार शनिवार 21-22 फेब्रुवारी 2024 कामठा बैल बाजार बघू शकता मित्रांनो, अतिशय मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तुम्हाला काही बैलजोड्यांचे बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा. मित्रांनो, सोडून दाखवायलेत. लाल कलरमध्ये एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. मागची साईड एकसारखी आहे, खांदा एकसारखे खांदे, एकसारखी शिंगोटी. किती सांगली भैया याची? 1.35 सांगली मित्रांनो. लाल कलरमध्ये आहेत गोरे, एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाचे, एकदम गरीब. बघू शकता मित्रांनो. भाऊ दाती किती आहे ते? 4-6 दाती गोरे आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी. पाय बघून घ्या. कामाला कसे आहेत भाऊ? कामाची फुल खात्री नाहीत, लावून देऊ. एक सारखी हाईट आहे मित्रांनो, बघू शकता. कुणाला आवडल्यास त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाई आपलं नाव सांग.
Shubham Khilare.
Shubham Khillare. Mobile number?
7972 45 92 88 88.
7972 45 92 88. ठीक आहे. यात मामा आहे?
पत्रकार आहे.
हां, किती दात आहेत?
चार चार दात.
4-4 दात. कामाला लावलेली आहेत का?
एक नंबर बढिया.
एक नंबर कामाला. काय सांगले मामा याची?
1.35 सांगायला मग.
1.35 सांगायलेत. कमी जास्त काय होतील ना?
होईल, होऊन जाईल, होऊन जाईल.
होऊन जाईल का? एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, लाल कलरमध्ये, लाल कंधारमध्ये गोरे आहेत, बघून घ्या. एकच नंबर. आपला नंबर सांगा ना मामा एकदा.
9850 19 3574.
9850 19 3574.
गाव येळी, जिल्हा तालुका हिंगोली.
गाव येळी, जिल्हा तालुका हिंगोली. बघून घ्या मित्रांनो, पाय वगैरे एकसारखे. लाल कंधारमध्ये आहेत का मामा?
गावरान प्युअर, प्युअर गावरान.
प्युअर गावरांमध्ये आहेत मित्रांनो.
घरून गॅरंटी, बशा डिवरा आपला.
ठीक आहे. कामठा बैल बाजारात आलेले आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी बघून घ्या. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता.
चार चार दात उभे राहू दे. राम राम. आपलेवाले.
कामठा बाजार बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. आपल्यात का भाऊ गोरे? वडगावचे गोरे आहेत मित्रांनो. गावरांमध्ये बोलतात काय? गावरांमध्ये, गावरांमध्ये आहेत, बघू शकता. काय दात आहेत मामा? दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी, प्युअर गावरान.
काय सांगली रेट याची?
1.5.
1,05,000 सांगली मित्रांनो. कामाल
लावून घ्या गाडी वखराला.
गाडी वखरा लावून खात्रीशीर देऊ म्हणाले. माग साईड बघा, एक सारखी हाईट आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी. खांदे बघून घ्या. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा नंबर घेतो. आपला नंबर सांगा, नंबर सांगा की आपला.
नंबर काय किरा?
हे आपलेच आहेत का?
हो, दावण
हे किती दाती आहेत भाऊ? दोन दोन दातात. कामाची फुल गॅरंटी. यायची काय सांगले?
95.
95,000 सांगले मित्रांनो. हे पण यांचेच आहेत. गावरांमध्ये आहेत. एक नंबर क्वालिटी. मागची साईड बघून घ्या, एक सारखी हाईट. दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो. नंबर सांग भैया तू.
86 68 87 87 97.
86 68 87 87 97.
हां.
हे आपलीच आहेत का?
हो.
या इकडं.
या. हे चार चार दादा.
चार चार दातात का?
4 4.
चार चार दात, एकच नंबर क्वालिटी. काय सांगले मामाची?
पंच्याऐंशी.
यायचे
21.
21 सांगले, कमी जास्त होतील ना? यायची काय सांगले?
1.15.
1.15. दाती किती आहेत भाऊ?
4 4.
चार चार दाती आहेत मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी. 1.15 सांगले. मागची साईड बघा, एक नंबर क्वालिटी आहे. पवार यांची दावण आहे. कधी आले ते एक वेळेस अवश्य भेट द्या यांच्या दावणीला. कामठा बैल बाजार. ठीक भैया, दाती किती आहेत?
6 6.
सहा सहा दात मित्रांनो. गोरे आहेत बघा. कामाला लावलीत का?
काला लावून.
कामाची फुल गॅरंटी द्यायलीत. कशालाही लावून देतो म्हणायत. एक सारखी शिंगोटी, एक सारखे खांदा, एक सारखी हाईट आहे मित्रांनो. बघू शकता, लाल कलरमध्ये आहेत. लाल पिवळा कलर आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी, मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो. बघू शकता, कामठा बैल बाजार. शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. भैया, नाव सांगा आपलं.
किशनराव हरिभाऊ दुधाटे.
दुधाटेचे बैल आहेत मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
90 21 65 93 20.
90 21 65 93 20. एक सारखी शिंगुटी आहे, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. लाल कंधारमध्ये मोडतात का भाई? लाल कंधारमध्ये आहेत मित्रांनो. एकदम गरीब हात, शाहू हात. पाय बघून घ्या मागचे पुढचे. एक नंबर क्वालिटी आहे. भाई, किंमत काय म्हणले याची?
170.
1.70 का? 1.70 सांगली मित्रांनो. बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. कमी जास्त होतील ना बैठकीत? ठीक.
किती सांगली मामा याची?
1.11.
1.11 सांगली मित्रांनो, बघू शकता. कमी जास्त होतील ना?
हो हो.
ठीक आहे. एक सारखी शिंगोटी, एक सारखी खांदा, एक सारखी हाईट आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. कुणी इच्छुक असेल त्याचा नंबर देतो, कॉल करू शकता. हरण्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. चार चार दाती आहेत का मामा हे?
हा, हे चार दात आहे, दोन दात आहे.
चार चार दाती आहेत का? चार दात दोन दात आहेत मित्रांनो. गोरे हरण्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. गावरान आहेत ना मामा? प्युअर गावरान आहेत मित्रांनो, बघू शकता. हरण्या कलरमध्ये आहेत. चार दाती गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. कामाला कशा आहेत मामा?
कामाला चांगले आहेत लावले.
लावलेली आहेत का? बरं बरं. शेतकरी का?
हा, शेतकरी.
शेतकरीचे आहेत मित्रांनो. गाव काय म्हणले आपलं?
येळेगाव गवळी.
रेगाव गवळी. तुमचं नाव सांगा.
भाऊराव माधुराव मंदाडे.
Mobile number. किती दाती आहेत भाऊ हे गोरे? चार चार दाती गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. लाल कलरमध्ये, लाल कंधारमध्ये आहेत ना भाऊ हे? लाल कंधारमध्ये आहेत. पाय बघून घ्या, एक सारखी शिंगोटी. काय सांगली भाऊ याची?
याचे 21.
21. दाती किती आहेत? चार चार का?
4 4.
ठीक. आपला मोबाईल नंबर सांगा.
93 56 18.
9356
18 07 42.
180742. किती सांगले म्हणले याचे?
21.
21 सांगले मित्रांनो, बघू शकता. टॉप क्वालिटी आहे, एक सारखी हाईट, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. लाल कंधारमध्ये येतात का भाऊ हे?
हो.
ठीक. सौद्यात बसला कमी जास्त होतील ना?
होईल ना, होईल ना.
ठीक. हे कोणाचे आहेत?
ती आपली.
हे किती आहेत दाती मामा?
9 10.
अवदात गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. कामाला लावलेली आहेत का? कामाला लावून फुल गॅरंटी द्यायलेत. एक नंबर क्वालिटी. पाय बघून घ्या, खांदा शिंगोटी. नाल आवडल्यास त्यांचा नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कामठा बैल बाजार. एक नंबर क्वालिटी आहे, बघू शकता. काय सांगले याची मामा?
याचे 90.
90,000 सांगले मित्रांनो, कमी जास्त होतील. एक नंबर व्हिडिओ घेतो मामा, ताण घेऊ नका.
काय करायचं आम्ही आमच्या गावात जवळ.
एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. बैल लाल कंधारमध्ये येतात काय? लाल कंधारमध्ये आहेत. घ्या ना इकडे जराशी
खंडरा बाबू.
जी. बघा मित्रांनो, मागचे पाय बघा, एक नंबर क्वालिटी आहे. कलवा बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. पांढऱ्या कलरमध्ये बैल आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. काय जाती आहेत मामा हे?
चार चार जाती ह्याच्या.
चार चार जाती आहेत मित्रांनो. गोरी कामाला कसे आहेत?
कामाला एक नंबर लावून.
लावून फुल गॅरंटी. शेतकरी का व्यापारी? शेतकऱ्याचे गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. बांड्या कलरमध्ये मागची साईड बघून घ्या. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो,
मागले ते मागले.
एक नंबर क्वालिटी. आपलं नाव सांगा मामा.
झांबरे, मरडगाव.
मरडगा. Mobile number?
7798 3036 58.
7798 3036 58. पाय बघून घ्या मित्रांनो, बांड्या कलरमध्ये जोड आहे मामाचा. एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असेल त्यांचा नंबर दिला, त्यांचा कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. किंमत काय सांगली मामा याची?
2.10.
2.10 का? कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होईल.
ठीक आहे, कमी जास्त होतील मित्रांनो. शेतकऱ्याचे बैल आहेत, एक नंबर क्वालिटी आहे बांड्या कलरमध्ये. कुणास आवडल्यास त्यांचा नंबर दिलाय, लावू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता.